पहा, आज आपल्याला संख्येचा लहान मोठेपणा ओळखण्यासाठी एक छोटीशी सोपी पद्धत वापरायची आणि आपल्याला ती ओळखायची आहे. आपल्याला दोन अंकी संख्या लहान मोठ्या ओळखणं सहज सोपं जातं, पण तीन अंकी चार अंकी संख्या लहान मोठीपणा ओळखण्यासाठी आपल्याला एक छोटी आणि सोपी पद्धत आहे. पहा, इथे ह्या दोन अंकी संख्या घेतलेल्या आहेत आपण, बरोबर आहे? वाचा बरं.
72, 84, 39.
छान. मला सांगा बरं, ह्यातली लहान संख्या कोणती आहे?
39.
त्याच्यापेक्षा थोडी मोठी कोणती आहे?
72.
आणि त्याच्यापेक्षा मोठी कोणती आहे?
84.
हे तुम्हाला 1 ते 100 पर्यंतचे अंक व्यवस्थित पाठांतर असल्यामुळं किंवा ओळखता येत असल्यामुळे तुम्ही सोप्या पद्धतीने पटकन सांगितलं. पण ज्यावेळेस आपल्याला काही संख्या ओळखता नाही आल्या तरी सुद्धा आपल्याला संख्या लहान आहे की मोठी आहे हे ओळखता येते. पहा, काय करायचं, ज्यावेळेस आपण दोन अंकी संख्येचा लहान मोठेपणा ठरवतो त्यावेळेस दशक स्थानचे अंक पाहायच्या अगोदर. दशक स्थानचे अंक पाहिल्यानंतर जो अंक मोठा आहे ती संख्या मोठी. पहा, दशक स्थानी 7, 8 आणि 3 अंक आहेत, बरोबर आहे? तर ह्या तिन्ही अंकामधला सगळ्यात मोठा अंक कोणता आहे?
84.
अंक म्हटले मी 8.
8.
म्हणजे दशक स्थानचा अंक 8 हा मोठा आहे म्हणून ही संख्या मोठी. आता राहिलेल्या दोन संख्यामध्ये जो अंक मोठा आहे ती संख्या 2 नंबरला येणार आहे. कोणती संख्या आहे मग ती?
7.
7. हा 7 हा दशक स्थानचा अंक मोठा आहे म्हणून ही 2 नंबरला येणार आहे आणि राहिलेली संख्या सगळ्यात लहान शेवटी येणार आहे. पहा, संख्येचा लहान मोठा आपल्याला समजणं गरजेचं असतं, कारण आपल्याला संख्येवरील क्रिया यामधील एक घटक आहे संख्येचा चढता क्रम आणि उतरता क्रम. यासाठी आपल्याला तीन किंवा चार संख्या दिलेल्या असतात आणि त्यामध्ये संख्येचा चढता आणि उतरता क्रम लावायचा असतो. त्याच्यासाठी आपल्याला संख्या चढता क्रम म्हणला की लहान संख्येकडून मोठ्या संख्येकडे जायचं. पहा, तुम्ही पायऱ्या चढत नेहमी वरती जाता, बरोबर आहे की नाही? अशा आपल्या पायऱ्या असतात. ह्या लहान पायरीकडून वर जाणे याला आपण चढता क्रम म्हणतो आणि उतरण्याच्या क्रियेला आपण उतरता क्रम म्हणतो. पहा, चढताना आपण 1 नंबरच्या पायरीवरून वरच्या पायरीपर्यंत जातो आणि उतरताना वरच्या म्हणजे सगळ्यात मोठ्या पायरीवरून खाली उतरत येतो.
ज्यावेळेस ही क्रिया होते त्यावेळेस आपल्याला चढता आणि उतरता लक्षात येतं. तर संख्येमध्ये चढता उतरता क्रम लावण्यासाठी आपल्याला संख्याचा लहान मोठेपणा कळणं खूप गरजेचं असतं. तुम्हाला समजलं आता दोन अंकी संख्येमध्ये संख्या लहान आहे की मोठी आहे ओळखण्यासाठी दशक स्थानच्या अंकाचा विचार करायचा. आणि याच्यामध्ये आता चढता क्रम म्हणल्यानंतर 1 नंबर, 2 नंबर आणि 3 नंबर. 1 नंबरला 39, 2 नंबरला 72 आणि 3 नंबरला 84. याच्यात उलट उतरता क्रम आहे, म्हणजे सगळ्यात अगोदर कोणती संख्या घ्यायची? मोठी. कोणती घेणार मग तुम्ही सगळ्यात अगोदर?
84.
त्याच्यानंतर कोणती घेणार?
72.
आणि त्याच्यानंतर शेवटी कोणती घेणार?
39.
छान. म्हणजे तुम्हाला चढता आणि उतरता क्रम हे सुद्धा करणं सोपं जातं. पहा, पण ज्या वेळेस दशक स्थानचा अंक सारखे असेल, पहा लक्ष द्या, दशक स्थान इथं पण 7 आहे, इथं पण 7 आहे, इथं पण 7 आहे. मग आता तुम्ही म्हणाल मॅडम ओळखायचं कसं? त्याला दुसरी पद्धत म्हणजे सेम आपण दशक स्थानच्या अंकाचं जसं केलं तसंच एकक स्थानच्या अंकाचं पाहायचं. आता बघा, एकक स्थानचा कोणता अंक मोठा आहे ती संख्या सगळ्यात मोठी. कोणता एकक स्थानचा अंक कोणता मोठा आहे बघा, सांगा. 9. म्हणजे ही संख्या काय आहे? मोठी आहे. त्यानंतर राहिलेल्या अंकामध्ये कोणता अंक मोठा आहे?
5.
5. म्हणजे ही त्याच्यानंतरची मोठी आहे. आणि सगळ्यात लहान म्हणजे ज्याचा अंक एकक स्थानचा लहान आहे ती संख्या सगळ्यात लहान. पहा, 9 सगळ्यात मोठे आहेत म्हणून ही मोठी. त्यानंतर राहिलेल्या 2 अंकामध्ये 5 आणि 2 मध्ये 5 मोठे आहेत म्हणून ती मोठी आणि सगळ्यात ही. आता मला तुम्ही या संख्येचा चढता क्रम सांगायचा आहे. मी चढता क्रम म्हणजे काय? लहान संख्येकडून मोठ्या संख्येकडे जाणे. सांगा, मी चढत्या क्रमामध्ये कोणती संख्या अगोदर घेऊ?
72.
शाबाश. त्याच्यानंतर कोणती घेऊ?
75.
75. आणि त्याच्यानंतर कोणती घेऊ?
79.
हा झाला चढता क्रम. 72, 75, 79. मला सांगा आता उतरत्या क्रमामध्ये 1 नंबरला कोणती संख्या घेऊ?
79.
शाबाश, 79 1 नंबरला घ्यायची. 2 नंबरला कोणती घेऊ? ह्या दोन्हीमध्ये 72 घ्यायची का 75?
72. 75.
75. 2 नंबरला 75 आणि 3 नंबरला 72.
72.
एवढंच लक्षात ठेवायचं की चढता आणि उतरता क्रम करताना, चढता क्रम करताना लहान संख्येकडून मोठ्या संख्येकडे जायचं आणि उतरत्या क्रमामध्ये मोठ्या संख्येकडून लहान संख्येकडे यायचं. हे झालं दोन अंकी संख्येचं.
पण आता तुम्ही इयत्ता दुसरीमध्ये आहात म्हणून तुम्हाला दोन अंकी संख्येचा लहान मोठेपणा किंवा चढता उतरता क्रम आहे. पण आपण BTS च्या परीक्षेला बसलेलो आहोत, तर त्यामध्ये आपल्याला तीन अंकी संख्येचा सुद्धा चढता उतरता क्रम आणि संख्येचा लहान मोठेपणा आहे. त्यासाठी ते पण तुम्हाला येणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला हीच पद्धत वापरायची आहे. ती पद्धत कशी वापरायची ते पहा. आता मला तुम्हीच तीन अंकी संख्या सांगायच्या. सांगा.
739.
739. हा.
545.
545. अजून एक सांगा. तीन अंकी संख्या पटकन सांगा.
800.
852. पहा, जसं आपण दोन अंकी संख्येमध्ये दशक स्थानचा अंक बघितला होता, तीन अंकी संख्येमध्ये शतक स्थानचा अंक पाहायचा. कोणता अंक पाहायचा? शतक स्थानचा अंक पाहायचा. जो अंक मोठा आहे ती संख्या मोठी. मला पटकन सांगायचं कोणती संख्या मोठी आहे?
852.
शाबास. कारण त्याचा शतक स्थानचा अंक मोठा आहे. या राहिलेल्या दोन्हीमध्ये कोणती मोठी आहे?
739.
700 आणि सगळ्यात लहान आहे
39. 545.
500 पहा, म्हणजे तुम्हाला संख्या पटकन लहान मोठे ओळखण्यासाठी सोपी पद्धत.
45.
आणि ज्यावेळेस शतक स्थानचे अंक सारखे असेल त्यावेळेस कोणत्या स्थानाचा विचार करायचा? दशक स्थानाचा. आणि जर दशक स्थानी सुद्धा सारखे अंक असतील तर एकक स्थानचा विचार करायचा आणि त्यावरून संख्या लहान मोठी ठरवायची. लक्षात आलं आता? आता चढता क्रम करताना कोणती संख्या अगोदर घ्यायची आणि उतरता क्रम करताना कोणत्या संख्या घ्यायच्या ते मला तुम्हीच सांगायचं आहे. चढत्या क्रमामध्ये अगोदर सगळ्यात लहान संख्या घ्यायची. कोणती संख्या येणार मग?
739.
कोणती संख्या येणार?
700.
सगळ्यात लहान घ्यायची अगोदर.
545.
545. त्यानंतर
739.
739, बरोबर. आणि त्यानंतर 52.
852.
पहा, आणि ह्याच्या उलट क्रिया म्हणजे मोठ्या संख्येकडून लहान संख्येकडे जायचंय. मग उतरता क्रम करताना मला कोणती संख्या घ्यायची अगोदर?
852.
852. त्यानंतर कोणती घेऊ?
739.
739. आणि त्यानंतर कोणती घेऊ?
545.
छान. आता सगळ्यांना चढता क्रम उतरता क्रम पण समजला आणि संख्येचा लहान मोठेपणा कळला. पहा, तुम्हाला दोन जरी संख्या दिल्या आणि कोणती लहान कोणती मोठी विचारलं तेही सांगायला सोपं जाणार आहे आणि चढता उतरता क्रम करायला सुद्धा सोपं जाणार आहे. आपण संख्येचा लहान मोठेपणा दर्शवण्यासाठी तीन चिन्ह पाहिलेले आहेत, च्यापेक्षा मोठा, च्यापेक्षा लहान आणि या चिन्हाला कोणते चिन्ह म्हणलं होतं आपण?
बरोबर.
बरोबर. या तिन्ही चिन्हाचा वापर करून आपल्याला संख्येचा लहान मोठेपणा दर्शवायचा होता. तो आपण छान पद्धतीने ओळखला होता आणि तो ओळखण्यासाठी, अचूक पद्धतीने ओळखण्यासाठी आपण ह्या ट्रिक्स लक्षात ठेवायच्या आहेत. आणि या ट्रिक्स जर तुमच्या लक्षात राहिल्या तर तुम्ही कोटीपर्यंतच्या संख्या सुद्धा, त्या संख्येचा सुद्धा लहान मोठेपणा काढू शकतात, ओळखू शकतात. याच पद्धतीने पाहत राहायचं. आता चार अंकी संख्या असेल तर हजार, शतक, दशक, एकक. जो अंक ज्या स्थानापासून सुरुवात केली तिथल्या स्थानापासून, म्हणजे आपण आता शतक तीन अंकी संख्या म्हणून शतक स्थानापासून सुरुवात केली. चार अंकी संख्या असेल तर हजाराच्या स्थानापासून सुरुवात करायची. मग जर हजाराच्या स्थानी जर सगळ्या संख्या सारख्या असतील, अंक सारखे असतील तर शतक स्थानाचा, शतक स्थानी पण जर सगळे अंक सारखे असतील तर दशक स्थानाचा, आणि दशक स्थानी जर सगळे अंक सारखे असतील तर एकक स्थानाचा विचार करायचा आणि त्यावरून संख्येचा लहान मोठेपणा ठरवायचा. आणि याच पद्धतीने आपल्याला संख्येचा चढता आणि उतरता क्रम करण्यासाठी सुद्धा ही सोपी पद्धत आहे. सगळ्यांनी या पद्धतीनेच आज जास्तीत जास्त चढता क्रम आणि उतरता क्रम यावर आधारित स्वाध्याय पूर्ण करायचा आहे. धन्यवाद.